माझ्या इमानदारीत सांगा, तुम्ही नवे कपडे या दिवाळीला कोणा कोणा घातले? इमानदारीने सांगा, वर हात करा. का नाही घातले? हे पापी सरकार आहे, हे खोटारडे सरकार आहे, हे निर्लज्ज सरकार आहे, हे गिधाडाच्या पोटचं सरकार आहे, हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. यांना आपल्या मायमावल्याचे आसू दिसत नाही, यांना शेतकऱ्याचे आसू दिसत नाही. परंतु निवडणुकीपूर्वी हे आपल्या राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री भाषणामध्ये सांगायचे, आमचं सरकार आलं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा. कोरा तर केला नाही, जसा काळा आहे तसाच आहे. आणि जो 70 कोटीचा घोटाळा करून, 70,000 कोटीचा घोटाळा करून ते स्वच्छ होण्यासाठी भाजपमध्ये गेला आणि तिकडे उपमुख्यमंत्री बनला, तो अजितदादा काय म्हणतो भाषणामध्ये त्या टायमाला, निवडणुकी टायमाला, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर ही पवाराची अवलाद नाही. मग आता ही कोणाची अवलाद आहे? डुकराची अवलाद आहे का? बांधवांनो, म्हणजे सगळं खोटं खोटं खोटं, पण बोलायचं खोट रेटून. बांधवांनो, आज जर जसे आपण एकत्र आलो, मनोजदादा जरांगेंनी जसं समाजाला एकत्र करण्याचं काम केलं, तसंच बच्चू भाऊंनी सुद्धा यांनी सुद्धा आपल्याला सर्व शेतकऱ्यांना एकत्र करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि आज आपण सगळेजण एकत्र आलो. मी या निमित्तानं बच्चू भाऊंचं आणि मनोजदादांचं लाख लाख कोटी कोटी अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो, त्यांचे आभार मानाव तेवढे म्हणजे कमी आहेत. असे हे महान नेते आपल्याला लाभलेले आहेत. बांधवांनो, आता यांनी जर आता निवृत्ती शेवाळेंनी सांगितलं, बँकेच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावरील होड काढा, नसता हे आंदोलन म्हणजे या ठिकाणी थांबणार आहेत, आंदोलन सुटणार नाही, रस्ता रोको मोडणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही सगळे असे एक असाल का,
हा यो यो नक्की यो.
जोपर्यंत आपली कर्जमुक्ती करत नाही तोपर्यंत या आमदार, खासदार, मंत्री यांच्या गाड्या फिरू द्यायच्या नाही.
क्या बात है, टाळ्या.
सोबत राहणार का? नाही तर त्या भाजपच्या चेल्या चपट्यासारखं नाही मला दादाचा फोन आला, मला भाऊचा फोन आला, घरात घुसून जासान.
अजिबात नाही अण्णा.
शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो.
आपण जर घरात घुसलो आपलं काही खरं नाहीये. अहो आज आपल्या मायमावल्यांना, माझ्या बहिणीला, माझ्या आत्याला, माझ्या लेकीला नवी चोळी, नवी साडी, नवी चोळी या ठिकाणी मिळाली नाही. जिथं 1500ची साडी घ्यायची होती तिथं 500 रुपयाच्या माझ्या बहिणीची बोळवण केली गेली. का? या खोट्याड्या सरकारनं आपलं अनुदान दिलं नाही. एवढंच नाही, भगवानरावांनी सांगितलं एक आमदार 15 एकरवर किती काढतो?
100 कोटी, 100 100 कोटी
100 करोड रुपये काढतो, 100 कोटी. आणि या शेतकऱ्यांना 15 एकरचं तुम्ही सातबारा घेऊन जा, अहो 1.5 लाख रुपये सुद्धा देत नाही. 25,000पासून हे बँकेचे अधिकारी त्या ठिकाणी सुरुवात करतात. पण बँकेच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, कर्मचाऱ्यांना विनंती आहे, माझ्या पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे, तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, या ठिकाणी जे जे कर्मचारी असतील आणि माझे SP असतील, पे असतील, माझे पोलीस हवालदार असतील, यांना सुद्धा माझी विनंती आहे. भावांनो, तुम्हाला सुद्धा पगार हा शेतकऱ्यांच्या शेती पिकवल्यामुळे, शेतकऱ्यांच्या कष्टामुळे, या कष्टातून तुम्हाला मिळतो. ज्यावेळेस आपल्या देशावर संकट आलं, महामारी आली, कोरोना लागला, उद्योगधंदे बंद, कारखाने बंद, सगळं बंद, सर्व व्यवसाय बंद, परंतु माझ्या शेतकऱ्याच्या जी शेती होती, या शेतीतले कष्ट आणि शेती सुरू होती, शेतकऱ्यांचे कष्ट सुरू होते, म्हणून हा देश वाचला आणि या देशाला या खाणे अन्नधान्य पुरवण्याचं काम हा या शेतकऱ्याने केलं. आणि आज या शेतकऱ्याच्या पाठीमागं तुम्ही लागला, खोटं बोलता. बांधवांनो, आपली एकजूट अशी दाखवा आणि एकजुटीचं दर्शन तुम्ही घडवा. जसं मनोजदादांनी या सगळ्यांना एक केलं, तसं आपण सगळ्या जाती धर्म पंथाचे, अहो एवढंच काय, कष्टकऱ्यांना सुद्धा, कामगारांना सुद्धा, या ठिकाणी गोरगरिबांना सुद्धा न्याय मिळत नाहीये, शेतकऱ्यांना तर मिळत नाहीच. तर आता हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन खऱ्या अर्थानं सांगतो तुम्हाला भावांनो, ज्या वेळेस मागच्या 2019ला सरकार आलं महाविकास आघाडीचं, त्यावेळेस माननीय उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं भाषणामध्ये अगोदर की आम्ही पहिला निर्णय पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. तर त्यांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना कर्जमुक्ती केली की नाही केली, वर हात करा, केली की नाही?
केली होती अण्णा, केली होती.
आणि या सरकारनं यापूर्वी या टरबुजानं केली होती थोडीफार, पण त्यांनी 68 त्या ठिकाणी नियम लावले. 68 बायकोला आणा, बापाला आणा, आजाला आणा, लेकाला आणा, सगळ्याचे थंब द्या, बँकेत आणा, परंतु उद्धव साहेबांनी सांगितलं, जो खातेदार आहे, ज्याच्यावर कर्ज आहे, त्यांना फक्त बँकेत जा, थंब द्या आणि घरी आलं घरी. आणि त्यावेळेस आपण थंब देऊन घरी जात नाही, चहा पित नाही, जेवण करत नाही, तर आपल्या खात्यावर पैसे पडले. अत्यंत सुटसुटीत सोपी कर्जमाफी केली होती, तर कर्जमुक्ती केली होती. याच पद्धतीनं आपल्याला सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळाल्याशिवाय आपल्याला थांबवायचं नाही, आपलं आंदोलन थांबवायचं नाही. आणि तुमच्या माहितीसाठी या आजच्या या बच्चू भाऊंनी ज्या ठिकाणी जे एवढं.